तर काल मी पावणे सहा वाजता केसरकर ट्रॅव्हल्समधून बसलेलो आणि साडेनऊ वाजता साडेनऊ पावणे दहा वाजता आम्ही पोचलेलो आहे मुंबईमध्ये विरारला ईस्ट.
सकाळी बरोबर साडेनऊ वाजता आपण पोहोचलेलो आहे ॲट विरार, मुंबई.
फ्रेश होऊन सगळ्यात पहिला केली पोटपूजा, खाली तंदूर मिसळ, एक नंबर मिसळ होती, एक नंबर. त्याच्यानंतर मग जरा वॉक करून या म्हटलं, आजूबाजूचं जरा एक्सप्लोअर करूया आणि मग गेलो रिलायन्स मॉलला. व्हरायटी जबरदस्त, मॉल खूप मोठा.
स्क्विड गेमची मॅगी खायची का नाही मग?
इथं मला भेटलं स्क्वीड गेमवाली ही मॅगी, बघितलो आणि पुढे गेलो आणि मग एक्सलेटरमध्ये गेलो. चालत गेलो असतो तर असलं फास्ट गेलो असतो.
मॉलमध्ये स्टेशनरी सेक्शन एवढा मस्त आहे. धड कुठलंच वय राहिलेलं नाही आहे आमचं. घेऊ पण शकत नाही आणि सोडू पण शकत नाही. पोरांना घ्यायची वेळ आल्या तरी बी जीव तुझ्यात गुंतला यो. कसलं छान आहे. येऊ श्रावणी श्रावणी ओ येऊ, कसलं क्यूट आहे. जाऊ शकतो तिथपर्यंत, पण मी जाणार नाही, कारण की आपण फार आळशी लोक आहोत. चल चालत चल. नाही नाही मला बाद आहे पोरगी, लय बाद आहे. मला चालत आणलं ह्याच्यावर, काय उपयोग आहे याचा?
मग आपल्याला समोर आरसा दिसतो आणि आरसा दिसला की आपण असलं काय तर करत असतो. स्नॅप टाकलो मी पण दोन तीन बघायला मारायला आणि मग गेलो बाजारात. बाजार कबूतर यार, मुंबईचं आणि कबूतरचं काय रिलेशन आहे, कसले भारी माहिती आहे.
साबुदाणा आहे.
आणि मग मला इथं शाबू दिसले, म्हणजे शाबू माहिती आहेत मला, पण हे काय विचित्र प्रकारचे शाबू होते काय माहीत, दगडासारखे दिसाल ते पांढऱ्या.
हा पण म्हणे साबुदाणा आहे. दगड वाटायला
मग चालून चालून मला कंटाळा आला. मग आम्ही मस्तपैकी नारळ पाणी घेतलं.
ही कसलं उडलं.
थोडं कमीच वाटलं मला, छोटंसंच वाटलं आपल्याकडच्यापेक्षा तरी, पण ठीक आहे, जरूरत के वक्त काम आया.
चर्स
कसलं भारी वाटलं, बसूनच टाकलं तिथं, कोण बघते बिकते बघायला नाही.
मस्त वाटत.
मस्तपैकी खाली बसलो आणि नारळ पाणी पिलो. मग आम्ही चालत चालत आम्ही आमच्या मार्गाला लागलो आणि तिथे आम्हाला भेटले एकटे काका जे खरवेस विकत होते. आम्ही खाल्ली, ती फारच गोड होती, पण मग माझ्याकडून फोटो डिलीट झाला होता.
जोपर्यंत मी याला पाहिलं आणि मस्त दिसायला लागलं.
नंतर मी संध्याकाळी जेव्हा फिरायला गेलो तेव्हा हा बघा कुत्रा काय करत होता.
सुसाईड करतो की काय हा, याला कसलं टेन्शन आहे आयुष्यात.
माणसांना टेन्शन असतं माहिती आहे, ह्याला कसलं टेन्शन आहे, फिरून फिरून वैतागला वाटतं. मला वाटतं घालतो उडी, खरं नाही, बसलं ते शांत परत जाऊन.
ओय करू नको बाबा.
मग तिथं पोचलो तांबडा पांढऱ्याला, मस्तपैकी ताव दिला, खा खा खाल्लो आणि मग परत फिरत सुटलो.
मस्तपैकी नॉनव्हेज जेवण झाले. लेट्स जिरवायला जाऊ. आणि आता आम्ही जिरवायला चाललोय. बिल्डिंग असले जबरदस्त आहे तिथं, मोठे मोठे. किती असणार ग? पंधरा वीस मजली दाखवतो.
मस्त तांबडा पांढरा आणला.
सुसाईड केलेला सांगायला.
सुसाईड केलेला. विरार साईडला आहे मी मुंबईमध्ये. आधी इकडे लोकवस्ती जास्त नव्हती, पण इतकं फास्ट डेव्हलपमेंट चालू आहे. तुम्ही बघू शकताय, सगळ्या बिल्डिंग बिल्डिंग एवढ्या मोठ्या झाल्यात. फक्त इथं वॉट पाण्यासाठी जरासा प्रॉब्लेम आहे की आता अंडर कस कन्स्ट्रक्शन चालू आहे. डेव्हलपमेंट फार जबरदस्त चालू आहे. ट्रॅफिक पण कमी आहे ॲज कम्पेअर कम्पेअर टू असं प्रॉपर मुंबईमध्ये. ईस्टपेक्षा वेस्टला इकडे कमी गर्दी आहे. सगळे एकाकडे ना स्टॉल आहेत सँडविचचे, बोबाटी वगैरे, दहीवडा आहे, पाणीपुरी, भाज्या पण आहेत भरपूर. मस्त आहे. आज तर जेवून आलोय, उद्या न जेवता येतो, म्हणजे आम्हाला हे सगळं टेस्ट करता करायला येईल, वडापाव वगैरे. जातो आता घरी.
हे घेणार नाही आईस्क्रीम.